महाड निवडणूक राष्ट्रवादी शिवसेना हिंसाचारातील राष्ट्रवादी गटातील सुशांत जाबरे, हनुमंत जगताप, श्रीयश जगताप, धनंजय देशमुख, निलेश महाडिक, जगदीश पवार या पोलिसांना शरण आलेल्या सर्व आरोपींना सोमवार सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माणगाव सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. रविवारी महाड न्यायालयात झालेल्या विशेष सुनावणीत पोलिसांना शरण आलेल्या शिवसेनेच्या सर्व आरोपींना माननीय न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. मात्र राष्ट्रवादीच्या आरोपींना एक दिवसीय न्यायालयीन कोठडीच्या निर्णयानंतर त्यांच्या जामिनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र या सर्वांना देखील जामीन मंजूर झाल्याने गेल्या एक महिन्याहून अधिक काळापासून या घटनेबाबत सुरू असलेल्या उलटसुलट चर्चांना कुठेतरी स्वल्प विराम मिळाला आहे. आता या परस्पर विरोधी गुन्ह्यातील मुख्य आरोपींसह अन्य आरोपींना जामीन मंजूर झाल्याने दोन्ही बाजूकडील राजकीय गोटात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. येत्या पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा निर्णय राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून आगामी निवडणूक प्रचाराला आता खऱ्या अर्थाने रंगत येणार आहे. राष्ट्रवादीकडून या खटल्याची बाजू मांडणारे वकील ॲडव्होकेट संदीप सरकले यांनी न्यायालयीन सुनावणीबाबत अधिकृत माहिती दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संदीप सरकले. राष्ट्रवादी गटाचे जे आरोपी आहेत, सुशांत जाबरे, हनुमंत जगताप वगैरे दहा आरोपी, यातले पाच आरोपींना आज माणगाव न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्यांना न्यायालयाकडून एम सी आर देण्यात आला आणि मग एकूण दहा आरोपींचा मी जामीन अर्ज दाखल केला. त्या जामीन अर्जावरती सुनावणी घेण्यात आली आणि त्यांचा जामीन अर्ज मंजूर झालेला आहे.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.